का होते मोहिनीला आणा लागेल ना घरी, बवळा आणा नाही लागेल का आपल्याला घरी आता? हो व, आणा लागेल ना, आपल्याला आणा लागेल तिले. आता मोहिनीचे आई बाबा बी तर आपल्याच इथं आहे ना, आणि तशी बी आत्यानं तिले मानलेली पोरगी आहे ना ते, तर तिले आणा लागेल, आपल्यालाच आणा लागेल. पाठवून देऊ ना जीवनजीले, नाही तर मग प्रेम भाऊजीले, कोणाला पाठवून देऊ तिले आणाले. मी काय म्हणतो, दीपकजी, मामाजी आणि मोहिनीचे बाबा ह्या तिघाईला पाठवून द्या तिले आणाले. हो व, आणा लागेल. आता मोहिनीच्या आईला तर काही समजतच नाही म्हणते, तर आता आपल्यालाच करावं लागेल सर्व. मी बोलतो ना आत्यासोबत, आत्याला म्हणतो घेऊन या मोहिनीले. हो ताई. मी काय म्हणतो, तिला एक बार फोन तर लावा माय, नाही तर म्हणे वहिनीने एक बार बी फोन नाही लावला म्हणेन. फोन लावा माय, कसं आहे काय आहे विचारानं. पहिलेच ते लव्ह मॅरेज करून गेलेली आहे, तिची सासूला तिला राग आलेला आहे माय, लय नटाईरंगी आहे ते. हां, काही त्रास गिरास देत आहे का मोहिनीला काही का काही? एक बार फोन करून तर विचारायला पाहिजे होतं. हो व, मोहिनीची आई बोलत होती ना मोहिनीसोबत मगाशी, मी ना पाहिलं, चांगलीच बोलत होती. माय काय बोलू राहिल्या तुम्ही? तिच्या आईला सांगेन का ते की माई सासू अशी बोलते का तशी बोलते, नवीन नवीन आहे तिला वाटेन, माई आई टेन्शन घेईन, आपल्याला सांगेन ते खुलून. तुम्ही फोन लावा बरं तिला एक बार. हो माय बाई, फोन लावतो थांब. हॅलो मोहिनी, कशी आहे म्हटलं तू?
वहिनी, मी तर चांगली आहे, तुम्ही कसे आहे?
काय हो माय, तुझ्या सासूला लय राग आलेला होता ना तुझी सासू काही रागा गिगात तर नाही ना?
हो, थोडा राग तर आलेला आहे ताईले, ते बोलत नाही आहे माझ्यासोबत, माझं काही खात बी नाही आहे, पण हळूहळू करून मी त्यांचं मन जिंकून घेईन.
हो बाई, तसंच कर, हळूहळू सराईची मन जिंकून घे. आता तुम्ही लव्ह मॅरेज केली ना, आता घरात तुले कोणी ओळखत नाही, काही नाही, कशी आहे काय आहे. हां, सराईची हळूहळू करून मन जिंकून घे. आणि थोड्याशा सासू आता थोड्याशा बोलतातच, तुला माहीत आहे ना. आता आमची आत्याबाई किती खतरनाक आहे तुला माहीत आहे ना, आम्ही टिकतच आहो ना त्याच्या हाताखाली. हां, धीरे धीरे करून तू सर्व ठीक करशील, माहीत आहे मला, तुला हुशार आहे, चांगलं करशील.
हो वहिनी.
मी काय म्हणून राहिली मोहिनी, मग तुले घ्यायला कधी यायचं तर मामाजीले, तुझ्या बाबाले आणि दीपकले पाठवतो म्हटलं तुला घ्यायला.
हो ना वहिनी, पाठवा ना.
मग पाठवू का आज?
वहिनी, मी काय म्हणतो, माझ्या सासऱ्याला नाही तर माझ्या सासूला फोन करून तुम्ही एक बार विचारून घ्या ना की आम्ही कधी यायचं बा मोहिनीला घ्यायला का काही, मग त्याला चांगलं वाटेल.
हो हो, हे बरोबर बोलली तू, मी आताला फोन करायला लावतो.
हो, आईला फोन करायला लावा.
तू चांगली तर आहे ना?
हो हो वहिनी, मी चांगली आहे.
काही टेन्शन नको घेऊ तू, इकडे सर्व बरोबर आहे. तू आई बाबा बी आमच्या घरी, काही टेन्शन नको घेऊ, आरामात राह. हां, टेन्शन नाही घ्यायचं. आणि कोणी बोललं तर या कानानं ऐकायचं, या कानानं सोडून द्यायचं.
हो वहिनी, नाही इथं सर्व चांगले आहे, फक्त माझ्या सासूलाच थोडासा माझा राग आलेला आहे. माझा देर तर खूप चांगला आहे, माझी ननद बी चांगली आहे, माझे सासरे बी चांगले आहे, सर्व चांगलं आहे.
का हो, कंकुलाबाई गेली का तिथून?
कोण, कंकुला मावशी?
हा तेच, कौसाचं दुसरं रूप आहे बरं ते कौसा त्याचं. पाहिशील ना, सांभाळून राहशील.
हो हो, मी सांभाळूनच आहो त्याच्या, माहीत आहे मला त्याचा स्वभाव कसा आहे, तर मी बरोबर त्याच्या थोडंसं दूरच राहतो.
हो माय, चुगल्या करायला नागा लावायला एक नंबर आहे बरं ते कंकुलाबाई, थोडीशी दूरच राहत जा त्या बाईच्या.
हो हो वहिनी.
बरं, टेन्शन गिन्शन नको घेऊ तू. मामाजी, तुझे बाबा आणि दीपक यायले पाठवत तुला घ्यायला.
हो, माझ्या सासूला नाही तर सासऱ्याला एक बार फोन करून विचारून घेसान तुम्ही.
हो हो, ते विचारतो आम्ही.
काय आहे सुप्रिया, कोणासंग बोलत आहे? आता कोणासोबत नाही, मोहिनीसोबत बोलत आहे. हां, असं असं मोहिनीसंग बोलत आहे का? हो आत्या. मोहिनी, मी तुला थोड्या वेळानं फोन करतो, आत्या आली आता संग बोलतो.
हो हो वहिनी, ठेवा ठेवा, मला बी थोडंसं काम आहे, ते करून घेतो मी.
बरं ठीक आहे, काळजी गिळजी घे.
हो वहिनी.
आत्या, मी काय म्हणून राहिली, आता मोहिनीला घ्यायला जायला लागेल ना आपल्याला, तिला आणायला लागेल ना घरी? हो, तिला आणायला लागेल ना. आता आम्ही हॉलमध्ये बसून त्याच गोष्टी करत होतो, मोहिनीचे बाबा, मोहिनीची आई, मी आणि तुझी मामाजी, आम्ही त्याच गोष्टी करत होतो आता हॉलमध्ये की मोहिनीला आणायला जायचं आहे बा, तर कोण जाईल? तर कोण जाणार आहे आता? हो, मामाजी जातील आणि मोहिनीचे बाबा जातो म्हणतात, दोघाहीला पाठवून देतो. दीपक भाऊजीला घेऊन जासाल ना? नाही, राहू दे ना, जातात नाही दोघं. मोहिनी म्हणे की एक बार माझ्या सासूला नाही तर सासऱ्याला विचारून घ्या म्हणे. हो, लावतो ना मी, वच्छलाला फोन लावतो ना. मग कधी पाठवतात आता? बस आता जेवण खाणं झाले सगळ्याचे की पाठवून देतो. तुम्ही ना केला का स्वयंपाक? किती वेळच्या इथं गप्पा गोष्टीच करू राहिल्या का? स्वयंपाक गिंपाक काही बनवला नाही का? बनवलं ना आता, झाला ना स्वयंपाक. आणू का वाढू? हो, आणू वाढू. मी काय म्हणून राहिली, आता जेवायला आणशील ना तर थोडं लोणचं गिंचं आणशील. कौसा त्या म्हणे तोंड काय कडू कडू झालं म्हणे, काही गोड नाही लागू राहिलं म्हणे, माती आली म्हणे तोंडाले, तर लोणचं आणि पापड गिपड तळशील थोडे आणि लोणचं आणशील कौसा त्यासाठी. हो हो आत्या, आणतो ना. चल बरं, मी चालली मग आता. सराईला म्हणतो जेवण करून घ्या तुम्ही, आणा टाटा वाढून. हो आत्या, आणतो आम्ही. का रे जगदीश, फोन लावू का मग मी आनंदीच्या इथं? की सांगून देतो त्याले की मग मोठ्या पोरासाठी तर नाही बाप्पा, पण माझ्या लायना पोराला तुमची पोरगी पसंत आली, मग लायना पोराला देता का पोरगी, विचारू कसं?
हो नाही, विचार ना तू. लाव फोन, निर्मला मावशीला लावशील फोन.
हो हो, निर्मला मावशीलाच फोन लावतो, मग ते जाऊन सांगते मग त्या पोरीवाल्याच्या इथं.
हो लाव.
हॅलो निर्मलाबाई, मी वच्छला बोलतो म्हटलं. काय चालू आहे, झालं का जेवण खाऊन? हो बाई, झालं ना, जेवण खाऊन झालं. मी ना फोन केला होता तुम्हाला, मी म्हटलं तुम्हाला तर माहीतच असेल मा मोठ्या पोरानं काय केलं तर. आता ते आनंदी तर लय मला पसंत आलेली आहे पोरगी मा पोरासाठी, तर आता मोठ्या संग तर काही होऊ नाही शकत लगन. तर मी काय म्हणत होती, मा लायना पोरगा नाही का जगदीश, त्याच्यासाठी म्हणून पा म्हटलं त्याले, त्यानं तर पाहिलंच आहे पोरगा, त्याला सांगा पोरगा डॉक्टर आहे म्हणा आणि चांगला पोरगा आहे म्हणा. आता मोठ्या भावानं तर लव्ह मॅरेज केली बाप्पा, आता काही करू शकत नाही, तर लायना पोराला द्या म्हणा त्याले. हो हो, मी विचारतो ना, चांगला आहे ना, मोठ्याला नाही तर लाईनाले, लाईनाही पोरगा मस्त आहे, तुया पाहिला राहीना, तोही पोरगा चांगला आहे, म्हणून पाहतो ना. नाही नाही म्हणतील ते लोक, तसे चांगले आहे ते, नाही नाही म्हणतील. कसं मॅ म्हटलं एक बार विचारून घ्या तुम्ही. हो हो, विचारतो मी. कशी आहे तर मग मोहिनी? चांगली पोरगी आहे ते बी, तेही मस्त पोरगी आहे. हो आहे तर चांगली, पण केलं तर लव्ह मॅरेजच ना, आपल्या घरात लव्ह मॅरेज चालते का? काही नाही होतं आजकाल, सर्व चालते, काय त्याच्यात. निर्मलाबाई, मला आहे ना पंचफुलाबाईचा फोन येऊ राहिला वाटते, मी फोन करतो तुम्हाला. पंचफुलाचा फोन येऊ राहिला का? ठीक आहे, उचल उचल, मग करतो तुला फोन. मी जातो आनंदीच्या घरी, सांगतो तिच्या मायबापाला, टेन्शन नको घेतो. हो हो. आता ह्या पंचफुलाचा काय फोन येऊ राहिला मला, काय म्हणून राहिली?
उचल नाही, पंचफुला मावशीला काही काम असेल, उचल.
हां बोल पंचफुला, काय म्हणून राहिली? काही नाही वा, झालं का जेवण खावण? हो झालं, जेवण खावण झालं, थोडा वेळ झाला जेवण करून. मी काय म्हणून राहिली होती, आम्ही मोहिनीला घ्यायला येतो म्हटलं. हो का, या ना मग घ्यायला, काय त्याच्यात. मी म्हटलं मोहिनीच्या बाबाले आणि तू या भाऊजीले पाठवून देतो म्हटलं मोहिनीला घ्यायला. ठीक आहे ना, पाठवून दे ना. मोहिनी काय करता येतं? काय जुनं बाप्पा काय करता येतं मला काही माहीत नाही. हो का, मग पाठवून देतो मोहिनीला घ्यायला. हो पाठवून दे. कोणता फोन कोण बिझी येत होता? काही नाही, निर्मलाबाई संग बोलत होती. तेच आता मोठ्या पोरानं तर काही तोंड काढायच्या लायकीचं ठेवलं नाही मला कुठं. लव्ह मॅरेज करून टाकली. आता त्या लोकांना तर तोंड दिलं होतं मी की बा तुमची पोरगी माझ्या घरची सून बनीन म्हणून. तर मग आता जग्याला आवडेल आहे ते पोरगी. तर मी म्हटलं आता जग्याले की आता मोठा भाऊ तर काही नाही बापा, तूच करून घे म्हटलं, ते पोरगी चांगली पोरगी आहे. तो हाव म्हणे. तर मग मी म्हटलं त्या पोरीवाल्याला सांगून द्या की बा मोठ्या पोरासाठी तर नाही पण लायना पोरासाठी आवडली आम्हाला तुमची पोरगी. आता मोठ्या पोरानं लव्ह मॅरेज केली तर काय करू शकतो बापा आम्ही? तर आता लायनाला देता का विचारायला सांगितलेलं आहे मी ना निर्मलाबाईले. असं असं बरं ठेवतो मग फोन मी. पाठवून दे घ्यायला मग तू. बरं पाठवतो मग मी. हो हो चल ठेवतो मग फोन. हो हो ठेव ठेव.
आई, निर्मला मावशी काय म्हणे तर?
अरे निर्मला मावशी म्हणे जातो म्हणे त्या आनंदीच्या घरी, सांगतो म्हणे तिच्या मायबापाले.
ठीक आहे. आणि पंचफुला मावशीचा फोन आला तर ते काय म्हणे?
पंचफुला मावशी म्हणे की मोहिनीला आम्ही घ्यायला येतो म्हणे, ते लग्न झाल्यावर जात असते ना मायबापाची तर पोरगी, तर घ्यायला येतो म्हणे आम्ही, तर भाऊजीले आणि मोहिनीच्या बाबाला पाठवून देतो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे पाठवून द्या.
हो का?
हे आली, हे काली आली आता.
आता हे घ्या चहा, चहा बनवला मी.
नाही मला नाही प्यायचा चहा, आता जेवण केलं मी ना, चहा नसतो पेत मी जेवण झाल्यावर.
आता चहा प्या ना, मस्त चहा बनवला ना मी ना, इलायची अद्रक वगैरे टाकून बनवला ना, प्या ना.
नाही नाही चहा नसतो पेत मी, जेवण झाल्यावर नसतो पेत, दोनच वेळा चहा पेत असतो मी, सकाळी आणि संध्याकाळी. आता म्हणतात मी चहा नाही पेत मी.
द्या वहिनी, मी पेतो चहा.
चालली मी मारूममध्ये चालली, थकली मी आता, थोडा वेळ आराम करतो, चालली मी मारूममध्ये.
आता ऐका ना माझं, चहा तर पिऊन घ्या. आता तर गेली. काय गलती झाली माझ्याच्याने, काय गलती झाली की आता माझ्या संग अशी वागत आहे, माझ्या हातचं काही खात नाही, चहा पण पित नाही, काय गलती झाली माझ्याकडून? हीच गलती झाली ना, मी प्रेमसोबत प्रेम केलं आणि लग्न केलं त्याच्यासोबत, हीच माझी गलती झाली ना.
वहिनी, असं तुम्ही मनात लावून नका घेऊ, आई अशीच बोलते. द्या चहा, मी पेतो.
हो भाऊजी घ्या चहा.
वहिनी, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, तुम्ही मनाला नका लावून घेत जाऊ. आता आईला थोडासा राग आलेला आहे, आईचा राग काही जास्त दिवस नाही राहणार. द्या मला चहा, द्या, मी पिऊन देतो.
हो भाऊजी घ्या.
वहिनी, तुम्हाला माहित आहे का, पंचफुला मावशीचा फोन आला होता. त्या म्हणत होत्या की तुम्हाला घेऊन जायचं आहे म्हणे घरी, म्हणे काही रसम असते म्हणे लग्न झाल्यावर, ते रसम करायसाठी तुम्हाला घेऊन जायचं आहे म्हणे. तर मावसा आणि तुमचे बाबा येणार आहे तुम्हाला घ्यायला थोड्या वेळानं, तयार राहा तुम्ही.
हो हो, वहिनीचा फोन आला होता मला, वहिनी म्हणत होत्या मला की तुम्हाला घ्यायला येणार आहे म्हणे.
हो, ते सांगायचं होतं मला, तुम्ही तयार राहा.
हो भाऊजी.
आणि असं नाराज नका होत जाऊ, छोट्या छोट्या गोष्टी मनाला नका लावून घेत जाऊ.
हो हो हो.
सुमित्रा, ओ सुमित्रा. अरे निर्मलाबाई तुम्ही कशा काय आल्या बाप्पा? हो ते आपल्या आनंदीला पाहिलं नव्हते आले का पाहुणे? हो हो हो. पण बाई आम्हाला तर माहीत पडलं की त्या पोरानं लव्ह मॅरेज केली म्हणून. हा त्या पोरानं मनानं लग्न केलं तिच्यावाल्या मोठ्या, जो आपल्या आनंदीला पाहायला आला होता तो. पण त्याचा भाऊ नव्हता आला का लायना, तो डॉक्टर आहे, त्याला पसंत आली आपली आनंदी. तो म्हणे की मी लग्न करतो म्हणे आनंदीसोबत. तर माझी मैत्रीण नाही का वच्छला, ते म्हणे मोठ्या पोरासाठी तर नाही म्हणे, त्यानं तर लव्ह मॅरेज केली म्हणे, पण लायना पोरासाठी आनंदी पसंत आलेली आहे म्हणे. विचारा म्हणे ती पोरीच्या मायबापाले की मोठ्या पोरासाठी तर नाही पण लायना पोराला देता का म्हणून. सांग मग काय म्हणतात आनंदीले, मग त्या लायना पोराला देता का? पोरगा मस्त आहे, शिकेल सवरेला आहे, डॉक्टर आहे, चांगला आहे सर्व.
हो ना, माहीत आहे ना निर्मलाबाई, आम्हाला माहीत आहे. कुठं आहे तर मग आनंदीचे बाबा कुठं आहे? बाई, आनंदीचे बाबा तर वावरात गेले. मग कसं वा, त्याला सांगायचं होतं ना मला. तुम्ही टेन्शन नका घेऊ, ते वावरातून आले की मी त्याला सांगतो की बा त्या पोरावालीचा फोन आला होता, मोठ्या भावाला नाही पण लायना भावाला देता का असं म्हणत होते बा ते. तर त्याला वावरातून येऊ द्या, सांगतो मी त्याला. अरे देवा, आता हे निर्मला काकू कासाठी आली तर आता आमच्या घरी? आता डबल एखादा पोरा बिराचा रिश्ता घेऊन आली का काय माझ्यासाठी? मी काय म्हणतो, आनंदीचे बाबा आले की आनंदीच्या बाबाला सांग, शांत दिमागाने सांग म्हणा, मोठ्या भावासाठी नाही म्हणा, मोठ्या भावानं तर लव्ह मॅरेज केली म्हणा, पण लहान भावाला आपली आनंदी पसंत आलेली आहे म्हणा, पोरगा चांगला आहे, डॉक्टर आहे पोरगा, शिकेल सवरेल आहे, घरी काहीची कमी नाही आहे. हां, सांगून देशील तू. निर्मलाबाई, ते काय सांगा लागते, आम्हाला तर पसंतच आहे, मोठाही पोरगा पसंत होता, लाईनाही चांगला आहे, लाईना त्याच्याहीपेक्षा चांगला आहे, तो तर डॉक्टरच आहे, काही टेन्शनच नाही मग तर आपली आनंदी तर पाचात पडते. हो, तेच म्हणून राहिले मी, कोणाही गरीबाच्या लेकराचं चांगलं नाही. हो ना निर्मलाबाई. काय मला ज्याचा भेव होता तेच झालं. हां, अमन बी आहे ना, काही जॉब गिप नाही करत आहे, काही नाही करत आहे. मायबापाला लवकर अमनच्या बाऱ्यात सांगून दिलं असतं मी ना. काय मला तर आता टेन्शनच आलं. आता मोठा भाऊ नाही तर आता लायना भाऊ म्हणते. आता काय डोक्याला तापच आहे ना, संतापच आहे पुरा. आता आता काय करू मी, आता आता काय करू काही समजून नाही राहिलं. ते बाबाई आनंदी आली. ये आनंदी. ऐ माय बाई, आनंदी आली का? कुठे गेली तिथं आनंदी? काही नाही बाई, तिचा एक्स्ट्रा क्लास होता म्हणे, तर त्याला गेली होती. असं असं. ये आनंदी इकडे. कुठे गेली ती बाई? एक्स्ट्रा क्लासला गेली का? हो काकू, आता परीक्षा चालू होणार आहे ना, तर म्हणून सर एक्स्ट्रा क्लास घेऊन राहिले, त्यासाठी गेली. असं असं. बरं सुमित्रा, येतो मग मी. सांगून देशील तू आनंदीच्या बाबाला? हो बाई, सांगून देईन ना. चल येतो मग मी. बाई या ना अंदर, चहा घी प्या ना. नाही वा, चहा घी नाही पेत, नंतर येईन कधी चहा प्यायला. आता घरी काम आहे मला, जातो मी. काय माय बाई, आल्या न उभ्या उभ्याच चालल्या लगे. येईन ना मग, मग येईन ना. बरं ठीक आहे. आई कासाठी आली होती? काकू कासाठी आली होती? काही नाही वा, ते तुले पाले आला होता ना पोरगा, तर त्या पोरानं लव्ह मॅरेज केली म्हणते, पण त्याचा तो लायना भाऊ नाही का, तो डॉक्टर आहे तो, तर त्यानं पाहिलं ना तुले, तर तो म्हणे की मला पसंत आहे म्हणे पोरगी, मी लग्न करतो म्हणे तिच्यासोबत, मला आवडली म्हणे. तर तेच सांगायला आली होती निर्मलाबाई की मोठ्या भावासोबत तर नाही पण लायना भावाला देता का बा पोरगी. पण नाही, मला शिक्षण करायचं आहे ना, मला लग्न नाही करायचं. तुला सांगितलं होतं ना मी ना की माझं शिक्षण राहिलं ना अर्ध्या मधात कसं काय मला लग्न करतं. नाही हो बाई, चांगलं स्थळ आलं ना. हा, आणि ते पोरगा म्हणते ना शिकवतो म्हणते तुले, तू घरून बी शिकू शकतं, काही टेन्शन नाही आहे. नाही नाही, मला नाही करायचं ना लग्न. बाई सरळ लग्न करायला लागते, मी लग्न करून नाही आली का? सरळ लग्न करायला लागत असते. करीन मी, पण मला आता नाही करायचं. बरं, हे त्या बाबाला सांगशील तू, मला नको सांगू. आता चल अंदर चल, जेवण करून घे. नाही, मी नाही करत जेवण. ओ माय बाई, चल चल जेवण करून घे, मी त्यासाठी जेवायला थांबलेली आहे. चल, कायची भाजी बनवली ते सांग पहिले. काही नाही, भाकरी टाकल्या आणि शेवची भाजी बनवली. हां, शेवची भाजी बनवली का? चल मग जेवतो, मला आवडते. चल, माहीत होतं मला तुला आवडते म्हणून बनवली. तू तर म्हणे की 1 घंट्याचाच आहे म्हणे तू या एक्स्ट्रा क्लास. माय बाई, 3 घंटे झाले, 3 घंट्यापासून काय पास तू? नाही ना बाई, सर शिकवत होते तर समजलंच नाही, टाईमच होऊन गेला. 1 घंट्याचं म्हणत होती आणि 3 घंटे लावले तू ना. नाही नाही, तुला नाही समजत, ते पुरा चॅप्टर कंप्लीट करायचं होतं सराले म्हणून टाईम लागला. आणि जाऊ दे, काही जास्त विचार नको करू तू. चल बरं, मला भूक लागली, जेवण करून घेऊ. हो चल चल. ते बाबा बी कधी येतात काय माहीत नाही बाई, सकाळपासून गेलेले आहे. तू गेली ना तेव्हाच गेले ते बी, आणि अजून आले नाही बाई ना घरी. येतील नाही बाबा. बाबाला फोन लावू का? लाव बरं बाबाला फोन लाव, कधी येते विचार. तिला सांगायचं आहे ना मला.